मराठा समाजाचा आहे जो जनांगेंना पाठिंबा देतो आणि दुसरा तट जो आहे तो सीचा आहे तो विरोधात हे बहा हे मतभेद युवराज टोंखाला पोचलेले आहे मराठा समाज असं म्हणतो की आम्ही ओबीसीच्या उमेदवाराला मतदान करणार आणि ओबीसीचा माणूस असं म्हणतो की आम्ही मराठा समाजाला मतदान दिले एकमेकाला मतदान देणार आमच्या सगळ्या लक्षात आलेलं आहे की काही जण त्याचा फायदा होतो त्या राजकीय भांडणाला सामाजिक वळण घेण्याच्या परिस्थितीमध्ये आहे आणि म्हणून ही याचना घालण्याच्या भाजपांचा असा जो उद्देश आहे आरक्षण नेमकं कोण येऊ शकतं कशा पद्धतीने देऊ शकतं आणि त्याचा फायनल निकाल कोणाचा या संदर्भात आम्ही असं तर त्या ठिकाणी असं आणि दुसरं आम्ही गरीब मराठा जो आहे त्या गरीब मराठ्याला मराठ्यांशी आम्ही संवाद साधतो हे नेमकं भांडण कोणाचं आहे डी सीता मराठ्यांचं भांडण आहे का की हे भांडण श्रीमंत मराठा आणि गरीब मराठा ह्याच्यामधलं आहे का गरीब मराठ्यांचं म्हणजे धनंजय पाटील यांच्याबरोबर जो मराठा आहे तो असं म्हणतो की आम्हाला सातत्याने दावलण्यात आलेला आहे आम्हाला साधनंच मिळाली नाही किंवा आम्ही असं त्यांना विचारतो किंवा ओबीसी हा सत्तेमध्ये होता का आणि त्याच्याकडे ही साधनं होती का आणि त्याच्याकडे ही जर साधनं नसतील तर त्यांना दोष देता येत नाही की ज्यांच्याकडे साधनं होती त्यांना तुम्हाला दोष द्यावा लागेल आणि ते म्हणजे इथला श्रीमंत मराठा हा सत्तेमध्ये होता त्याला तुम्ही दोष दिला आणि त्याच्याशी तुम्ही जात बऱ्याच प्रमाणात असणाऱ्या ह्या गोष्टी ज्या आहेत त्या लोकांच्या लक्षात यायला लागल्या आणि गंगा माजवण्याचा जो एक प्रकार होता येते तो आता बहुतेक माझ्यानंतर क्षमला असतो त्या ठिकाणी मराठा आणि जिथे तुम्ही म्हणतात की वाद लावून काही लोक फायट उचलण्याचा प्रयत्न करतात मग ते कोण आहेत राजकीय पक्ष आहेत का नेते राजकीय पक्ष आहेत कोणते आता शरद पवारांचं स्टेटमेंट आलं की महाराष्ट्राचं मणिपूर करू नका एक स्टेटमेंट आग म्हणून दुसरं उद्धव ठाकरेंची असताना भूमिका आहे की तुम्ही नरेंद्र मोदीकरता जागा काढून घ्या आणि मग मा आपण मराठ्यांना ओबीसीमध्ये घेऊ आणि आरक्षण देऊ ते ही चिथवणीखोर आहे तर असे अनेक वक्तव्य जे येत आहेत ती मॅम मी असं मानतो की चिथवणीखोर आहे पण मी महाराष्ट्राच्या जनतेचं कौतुक करतो की मतभेद त्यांच्यामध्ये जगू आहेत राजकीय मतभेद जगू आहे ते राजकीय मतभेद सामाजिक मतभेद करू इच्छितो हे मी महाराष्ट्राच्या जनतेचं करतो तिकडे आरक्षण आरक्षण कोण देऊ शकतो देऊ शकतो कसं मराठी समाज मागणी करतो ओबीसी समाजाला देऊ शकतो देता येतो आम्ही तर म्हणालो की गरीब माणसांनी आम्हाला सत्तेवरती बसवा ओबीसी बरोबर आम्हाला सत्तेवरती बसवा आम्ही वंचित बहुजन आघाडीला सत्तेवरती बसवलं तर त्याचा मार्ग आम्ही काढतो ना ओबीसीतूनच देणार का त्यांना नाही ओबीसीतून नाही आम्ही आमची जी भूमिका ती विचारपूर्वक भूमिका आलेली आहे ओबीसीचं ताट वेगळं आणि मराठा समाजाचं आरक्षणाचं ताट वेगळं uh, जरांगी जरांगे असं म्हणाले होते की महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठामध्ये जो वाद आहे तो छगन भुजबळनं लावलेला आहे तिसरे